पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास चैत्री यात्रेत 2 कोटी 56 लाखाचे उत्पन्न मिळाले. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि रोख देणगी आणि लाडू प्रसादातून मिळालेले उत्पन्न याचा समावेश आहे.
चैत्री यात्रा कालावधीत भक्तांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी लाखो रुपयांचे दान केले, तसेच सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले. मंदिर समितीला लाडू प्रसाद, देणगी, भक्तनिवास, पूजा, फोटो विक्री आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून मंदिर समितीस 2 कोटी 56 लाखांचे उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक यांनी दिली. चैत्री यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच परराज्यातून लाखोंच्या संख्येने भाविक आले होते. चैत्र शुद्ध 1 दिनांक 30 मार्च ते चैत्र शुद्ध 15 दिनांक 12 एप्रिल या कालावधीत भाविकांनी श्रींच्या चरणाजवळ 25,59,092 रुपये अर्पण, 63,99,779 रुपये देणगी, 26,21,000 रुपये लाडू प्रसाद विक्री, 34,34,708 रुपये भक्तनिवास, 29,22,100 पूजेच्या माध्यमातून, 64,85,204 रुपये हुंडापेटी, 1,64,774 रुपये सोने चांदी अर्पण, फोटो, महावस्त्रे, शेणखत, गोमूत्र, मोबाईल लॉकर, जमापावती, चंदन आदी माध्यमातून 10,68,398 रुपये प्राप्त झाले. मागील वर्षी 26,10,396 रुपये देणगी, लाडू प्रसाद विक्रीतून 19,06,000, भक्तनिवास 7,52,298 रुपये, 21,000 रुपये पूजेच्या माध्यमातून, तसेच 46,84,124 रुपये हुंडी पेटीतून 8,89,259 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने अर्पण, तसेच फोटो, महावस्त्रे, शेणखत, गोमूत्र, मोबाईल लॉकर, जमापावती, चंदन आदी माध्यमातून 26,10,711 रुपये प्राप्त झाले होते. तथापि मागील वर्षी श्रींच्या गर्भगृहातील संवर्धनाचे काम सुरू असल्याने 15 ते 21 एप्रिल 2024 या चैत्री यात्रा कालावधीत पहाटे 5 ते रात्री 11 पर्यंत फक्त मुखदर्शन उपलब्ध करून देण्यात आले होते. सन 2024च्या चैत्री यात्रेत 1,26,73,788 आणि यावर्षीच्या यात्रेत 2,56,55,055 इतके उत्पन्न प्राप्त झाले असून मागील यात्रेच्या तुलनेत 1,29,81,267 इतकी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या मिळालेल्या दानातून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न राहील, असेही मंदिर समितीकडून सांगण्यात आले.